विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Karnataka सीमेवरील महत्त्वाच्या व्यापारी पेठेतील सलगरे गावात सोमवारी भरत असलेल्या आठवडा बाजाराच्या दिवशी वाहतुकीची प्रचंड कोंडी निर्माण होण्याची समस्या दिवसेंदिवस तीव्र होत आहे. नियमित दिवसातही व्यापारी व मालवाहतूक वाहनांची मोठ्या प्रमाणातील ये-जा सुरू असल्याने गावचे मुख्य मार्ग सतत वर्दळीने भरलेले असतात. मात्र आठवडा बाजाराच्या दिवशी ऊस वाहतूक करणारी वाहने, ट्रॅक्टर, ट्रॉल्या, दुचाकी, चारचाकी आणि बाजारात येणाऱ्या नागरिकांची गर्दी यामुळे मुख्य चौक आणि प्रवेशमार्ग अक्षरशः ठप्प होतात. नागरिकांना होणाऱ्या या गंभीर गैरसोयीची दखल घेत सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील यांनी थेट पुढाकार घेत कवठे महांकाळचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्याकडे विनंती केली. विशेषतः सोमवारी बाजार भरत असताना वाहने अनियमितपणे उभी राहणे, ऊस वाहतुकीचा वेग कमी न होणे, इतर वाहनांना मार्ग उपलब्ध न होणे याबाबत त्यांनी गंभीर मुद्दे मांडले. या निवेदनावर पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी तात्काळ प्रतिसाद देत समस्येची गंभीरता मान्य केली. बाजार परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस पथक तैनात करणे, वाहनांना ठराविक मार्गाने वळवणे, अनियमित पार्किंगवर कारवाई करणे आणि बाजार वेळेत विशेष वाहतूक बंदोबस्त ठेवणे अशा प्राथमिक उपाययोजना राबवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी किती सातत्याने होईल आणि त्यामुळे सलगरेतील वाहतूक कोंडीचा कायमस्वरूपी निपटारा होईल का, याकडे आता गावकऱ्यांचे बारकाईने लक्ष लागले आहे.
फक्त आमच्या अपेक्षा एकच आहे की बाजारपेठेचं गाव आहे, थोडंसं जरा हा नमस्ते या मॅडम, त्या वरच्या बाजूला साहेब ऊसाची वाहनं वगैरे येतात, बागवान जरा एक दोन स्टॉप तुमचा कर्मचाऱ्यांचा असावा ही नेहमी प्रत्येक येणाऱ्या साहेबांना आम्ही सातत्याने सांगत आलोय. थोडंसं एक महिनाभर सांगितल्यानंतर त्याची अंमलबजावणी ते नंतर होत नाही. आम्ही सांगायचं काम आमचं, ऐकायचं काम तुमचं आहे आणि ते एक आमची जरा इच्छा आहे सोमवारचा आठवडा बाजारा दिवशी जरा एक दोन स्टॉप दिवसभर जरी असला तर म्हणजे जेणेकरून कुठं अपघात वगैरे ऊसाची वाहनं असतात, हे ते असतात. आणि जसं साहेब आम्ही एखादं सांगायला गेलो तू काय मालक लागलास का असं होतंय, आणि मग साहेब खाकी वरती दिसले की काय जर असलं तर लोकांना बघितलं जातं. म्हणजे थोडंसं जरा खाकी वर्दीचा एक आदरयुक्त दरारा, आदरयुक्त धाक माणसाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे थोडं जरा ही एक आमची विनंती जर केली तर चांगल्या पद्धतीनं हे होईल. सहसा साहेब आम्ही यात्रेचे कार्यक्रम वगैरे घेतला जातो, सर्वसाधारण तुमच्या वेळेतच किंवा एक दहा पंधरा वीस मिनिटं जास्तीत जास्त कमी जास्त होतं.
कर्नाटक तसंच कवठेमहांकाळ आणि मिरज तालुक्यातल्या आसपासच्या गावाचं मुख्य बाजारपेठ ही आहे. आता ज्या ठिकाणी मुख्य बाजारपेठ येते त्या ठिकाणी गर्दी येते. जसं सांगितलं की सोमवारी गर्दी असते, कारण बाजारपेठ किंवा त्या दिवशी बाजार असतो, आमचा गावचा बाजार असतो, त्यामुळे तिथे गर्दी होते. गर्दीच्या ठिकाणी आपला पोलीस लावला पाहिजे, बरोबर आहे पाटील साहेब. आपण देण्याचा प्रयत्न करतो, पण माझ्या इथं लोक म्हणजे अंमलदारांची संख्या फारच कमी आहे आणि त्याच्यावरती मला पोलीस स्टेशन चालवायचं आहे. तरी देखील त्या दिवशी बीट अंमलदारांना फ्री ठेवतो आणि बीट अंमलदार प्लस आमच्या एक डीबीचा अंमलदार जर असेल, जे सिव्हिल क्लोथवरती असेल, त्या त्या दिवशी पूर्ण ते काय करतील, तुमच्या बाजारातले नियोजन असू दे, बाजारातले भुरट्या चोरी असू द्या, भुरट्या चोरीच्या संदर्भातल्या कारवाई असू द्या, त्या संबंधित तिथं ते काम करतील. ते एक तो एक मुद्दा झाला. दुसरा आहे की आपलं सीमालगत गाव असल्यामुळे बऱ्याच अशा कुठल्या ऍक्टिव्हिटीज होतात का, की कशा पद्धतीच्या, की अशा ऍक्टिव्हिटीज म्हणजे सीमालगत असल्यामुळे म्हणजे कुठल्या प्रकारची तस्करी असू दे किंवा अन्य कुठल्या प्रकारचं जे अवैध प्रकार असतो, असं जर काय होत असेल तर ते देखील आम्हाला कळवलं पाहिजे तुम्ही, जेणेकरून आपण त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने उपाययोजना.